नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हरतालिकेची संपूर्ण कहाणी, त्याचबरोबर हरतालिकेच्या कहाणीचा अर्थ. हरतालिका हे व्रत जे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयाला येते, जे स्त्रियांच्या अखंड सौभाग्य आणि विवाहासाठी महत्त्वाचे मानले जाते. तर यावर्षी हरतालिका तृतीया पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. अशा प्रकारे उदय तिथीनुसार सव्वीस ऑगस्ट रोजी हरतालिका तृतीया व्रत पाळले जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत पाळतात आणि अविवाहित मुली इच्छित वराच्या प्राप्तीसाठी हे व्रत पाळतात. हरतालिका हा शब्द हरत आणि आलिका यापासून बनलेला आहे. यामध्ये हरत म्हणजे अपहरण आणि आलिका म्हणजे मित्र. हरतालिकेचं व्रत गणपती बाप्पा बसण्याच्या आदल्या दिवशी केलं जातं. ही कथा पार्वती देवी आणि भगवान शंकरांच्या विवाहाशी संबंधित आहे. पार्वती देवीला शंकर भगवान पती म्हणून मिळावेत यासाठी तिने हरतालिकेचं व्रत केलं होतं. तर आता आपण पाहूया हरतालिकेची संपूर्ण कहाणी. हरतालिका व्रताच्या पूजेनंतर कहाणी वाचली जाते किंवा मग ऐकली जाते. ज्यांना पूजेला जाणे शक्य नसेल त्यांनी ही कहाणी त्या दिवशी ऐकली तरी चालते. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळं पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला मी आज सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस ते एक व्रत. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथे मी आलेलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून विष्णूंकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू तिला सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझे लिंग पार्वतीसह स्थापिलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईने इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो.
दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांना तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. आता आपण ह्या कथेचा थोडक्यात अर्थ पाहूया. पार्वतीने हिमालय पर्वतावर शंकरांसारखा पती मिळावा यासाठी घोर तपश्चर्या केली होती. तिने अनेक वर्ष अन्न, जल आणि फळे यांचा त्याग करून जंगल आणि पर्वतांमध्ये कठोर तपस्या केली. तिची कठोर तपश्चर्या पाहून तिच्या पालकांनी तिचे लग्न एका योग्य पुरुषाशी लावण्याचा निर्णय घेतला. परंतु पार्वतीने शंकराशिवाय इतर कोणाशीही लग्न न करण्याचा निश्चय केला होता. ही कथा स्त्रियांच्या पतीवरील निष्ठेचे आणि कठोर परिश्रमाचे प्रतीक आहे. पार्वतीच्या निष्ठेमुळे आणि कठोर तपश्चर्येमुळे तिला शंकरांसारखा पती मिळाला. हरतालिका व्रत हे स्त्रियांच्या अखंड सौभाग्यासाठी आणि चांगल्या वैवाहिक जीवनासाठी महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर पार्वतीच्या एका सखीने हरितने तिचे अपहरण केले आणि तिला एका गुहेत लपवून ठेवले, जेणेकरून तिच्या पालकांना तिचा शोध घेणे कठीण होईल. याच काळात हरिताने पार्वतीला हरितालिकेचे व्रताची माहिती दिली आणि तिने ते व्रत विधिवत पार पाडले. या व्रतामुळे शंकरांनी पार्वतीला प्रसन्न होऊन तिला पत्नी म्हणून स्वीकारले. म्हणूनच या व्रताला हरतालिका व्रत असे नाव पडले आहे. अशा प्रकारे हरतालिकेची ही कहाणी इथे संपन्न झालेली आहे. हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे असं भगवान शंकरांनी सांगितलेलं आहे. हे व्रत सखीने पार्वतीकडून करून घेतलेलं, त्यामुळे या व्रताच्या दिवशी सखी आणि पार्वती या दोघींची मिळून पूजा केली जाते. ही कहाणी आणि कहाणीचा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.